अभ्यास करतो का शंभू? अभ्यास करतो तो? हो, छान छान अभ्यास करा हा. तुला वाचता येतं का? मला वन टू म्हणून दाखव बरं. काय काय आहे मला वाचून दाखव बरं. हे काय आहे? हे शंभू, मला वाचून दाखव बरं. वाचून दाखव मला सगळं. हे छ चमच्याचा कुठं आहे? हां, कुठं आहे छ चमच्याचा? तो का छ छत्रीचा? हां, ट ठस्याचा? अरे वा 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 वा, हुशार झाला गाड्या तू. तू हुशार झाला, हुशार झाला तू. आणखी मोर आणि ते कुठं आहे? मोर, मोर, मोर दाखव ना मला. मोर, कपडे, बदक, बदक कुठे आहे? आणि हे कुठे आहे? सिंह, सिंह कुठे आहे? वाघ कसा करतो तो? कसा? अरे बापरे, असं करतो का? हां, आणि विमान कुठे आहे? विमान. बकरी कुठे आहे? बकरी. हे कसं वाजतं? हे कसं वाजतं? नाही, हे कसं वाजतं? कसं वाजतं हे? डुमडुम कसं कसं वाजतं?
डम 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 डम.
डमडम वाजतं. आणि बकरी कशी आवाज करते? बकरी कशी ओरडती?
मे.
मॅ मॅ करते ती कशी? मॅ. आईस्क्रीम कुठे आहे? ही आईस्क्रीम आहे का? पतंग. हां, हुशार झाला, छान छान. दीदी, दीदीला सांग. मोर. जग कुठे आहे? जग पाणी प्यायचा
यो मी शिकवते ना. बाण कुठं आहे यो?
नाही का दीदी? येतं त्याला, येतं येतं
धनुष्याचा.
त्याला येतं ग. तू सरक बाजूला. हं, टरबूज कुठे आहे? टरबूज. हां, टरबूज खा नाही तुला? टरबूज खा नाही तुला? छान छान खा नाही का? बरं बरं बरं. काय खाणं आहे तुला अजून? टरबूज खाणं आहे. अजून काय खाणं आहे? काय मला बोल ना तू.
आता पोळीच बी भिजवतो ना.
मला सांग ना. हे शंभू.
यांना चांगलं.